तर मित्रांनो, आपण दुंद्या बाबाची पारडा दाखवली होती, ती पण दिली. तर बाबा, केवढ्याला पारडा दिली ती?
ती 31,000ला.
31,000ला पारडा दिली. का आता फोनही करू नका, ते सुद्धा मोबाईलवर व्यवहार झालता. तर चला, इथंच थांबू. तर मित्रांनो, यांचा व्यवहार मोबाईलवर झाला. मोबाईलवर झाल्यामुळं मग मला व्हिडिओ काय काढता नाही आली आणि त्या मामांचं बैल दिलं, ते मोबाईलवर व्यवहार झाला, त्यामुळं व्हिडिओ त्यांची पण काढता नाही आली. तर आपण व्हिडिओ टाकतोय आता, नक्की व्हिडिओ पाहायला विसरू नका. नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या मामाची बैला दाखवली होती, जर्सी बैला होती, तर ती विकल्यात आणि त्यांनी पारडा घेतल्यात. तर पारडा कशी घेतल्यात, तर ते आजच्या व्हिडिओला दाखवणार आहे. तर चला पाहूया. पारडा कुठून आणली ही? पिपरीवरून पारडा आणली. पारडा एकदम भारी आहेत ना, तर एकदम काळी पारडात पा. आणि त्याला जर खाया जर घातला ना, एकदम चमक येईल. आणि त्यांनी गोंडा पण भरपूर आहे, तर पाहू शकता तुम्ही, ह्या पा गोंडा. तर ह्या पा पारडा. तर पारडा एकदम भारी आहे ती. आणि मै सुद्धा पारडा विकल्यात, ती पारडा पण दाखवणार आहे. आणि मी एक पारडो गेले, तर एकदम भारी पारडो आहे, गावठी पारडो आहे, ते पण दाखवणार आहे. तर चला पुढं. तर पाहू शकता, हे आपण वामण्यांचे आपलं. तर हे आपण विकलं ती 38,200 रुपयाला विकलं. तर आपण दुसरा पारडो आणला आहे, तो पारडो कसं काय आहे, तो सुद्धा आपल्या व्हिडिओला दाखवणार आहे. एकदम भारी पारडो आहे, गावठी पारडो आहे. आणि त्याच्यासारखा एखादा जर कुठं जर असला तर नक्की मला कमेंट करून सांगा. जर कुठं असला तर मी नंबर देणार 8275708291 या नंबरवर नक्की कॉल करा. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला देऊ शकतो, जर मला लागत असेल तर मी घेऊ शकतो. कुठं असेल तर नक्की सांगा. तर मित्रांनो, मी पारडो आणलाय ते ना एकदम भारी पारडो आहे, पण मला काही कळत नाही बा त्याच्यातला नाही का, मी घेतलाय. पण मग आमचा आनंदा कोंडावळे, मराठी ब्लॉग आदिवासी, तर त्याला एकदम भारी पारख कळते. तर चला त्याला आपण तो हेलगा दाखवू. तर आनंदा पण वर आलाय बाईला घेऊन आणि त्याला म्हणला, ये बायलांक वर, मी हेल घेऊन येणार वर. तर चला, ह्या पा ह्यो पारडो आहे. तर आनंदा, मी पारडो धरतो हा. आनंदा, पारडो कसं काय आहे?
नाही, चांगला पारडो आहे.
पका तापाट आहे अरे.
होय.
गावठी आहे ना?
हा.
हा?
हा, पारडो चांगले, लांबाट आहे.
पाय बरं.
मस्त पारडो आहे.
तर मग याला भेटेल का एखादा?
भेटेल ना जोडी, मग भेटेल.
तर आपल्या मोबाईलला व्हिडिओ टाकू, पण मग त्याच्यासारखा जर कोणाका जर असला याच्यासारखा, तर मग टाका मग मला, आहे का?
हा, मी जर सापडलं तर पाठील मी.
हा.
चांगला पावडे.
हा, बरोबर.
कुठून आणला म्हणतो?
यो खालच्या खडकीमध्ये पारडं आणलाय.
हा ना?
हा.
नाही, चांगला पावडे.
एकदम भारी पारडं आहे. का बरं? गोल बी व्यवस्थित आहे पै.
चांगला पावडे.
हा ना?
हा.
असला कुठं तर मग सांगा मग, आहे का नाही?
हा, नाही, सांगेल ना असला कुठं ते.
बरं ना पण?
हा.
गावठी आहे ना?
फोटो, हा, गावठी पावडे.
हा. तर आनंदा कोंडावळे याला मस्त अशी पारख कळते तो.
चांगला पावडे.
जनावरांमधलाच व्यापारी आहे ना.
हा.
एकदम सुटसुटीत आहे. करा पारडू आहे ना आका.
हा.
होय बरं.
चांगला पावडे बा बरं. हान म्हणते का तिकडे?
हा. मोजलं का? आख किती आहे ती? टोटल सांग.
टोटल किती? नाही, 10,500 दिलं माझं. म्हणजे 12.
12.5 आणि त्या 150 असतील वर.
हा.
आहेत का? बरोबर ना?
12.5. 10.5 ना? हा, 12.5.
ITI ना तो.
आहेत ना?
ITI आता.
आहेत का? बरोबर आहेत ना? दिल्यावर का? आधी 100 दिलं.